श्रीहरी श्री ज्ञानेश्वर माऊली. मराठी हरिपाठमध्ये आजचे sant savta mali. अमृतेश्वराचे मंदिर. ज्ञानदेव पद्मासन घालून ध्यान करत आहेत. तेथे नामदेव आले. तेही अमृतेश्वराचे दर्शन घेऊन शांतचित्त बसले. थोड्या वेळानंतर ज्ञानदेव भानावर आले. नामदेव म्हणाले, आज आपण लहुळ गावी जाऊ. तिथे कुर्मदास नावाचे एक विठ्ठल भक्त आहेत. त्यांना पंढरपुरी जाऊन विठ्ठल दर्शन घ्यावे असे अंतःकरणापासून वाटते, पण ते अपंग आहेत. आपल्याला आपल्यासारख्याच विठ्ठल भक्तांचे दर्शन घडावे अशी त्यांची सदैव आंतरिक इच्छा असते. ज्ञानदेवांना गहिवरून आले. अशा विठ्ठल भक्तांनीच तर माझा पांडुरंग वैभव संपन्न केला आहे. नामदेवा, भक्ती हीच खरी संपत्ती. दोघेही लहुळ गावी निघाले. जाताना वाटेत अरणभेंडी लागले. नामदेव म्हणाले, ज्ञानदेवा, या गावी सावता माळी राहतात. अरणी नदीच्या काठी त्यांनी सुंदर मळा फुलवला आहे. मनात भक्तीचा मळा फुलवला आहे. या विठ्ठल भक्ताला गावकरी सावतोबा विठ्ठला म्हणतात. दोघेही सावतास भेटायला गेले. वंशपरंपरागत माळी काम करणारे घराणे. आईचे नाव नांगीताबाई आणि वडिलांचे नाव परसोबा. परंपरागत विठ्ठल भक्ती. मळ्यात काम करतानाही त्यांच्या मुखातून अभंग येत. कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, लसूण मिरची कोथिंबिरी अवघा झाला माझा हरी. मोट नाडा विहीर दोरी अवघी व्यापली पंढरी. सावता मने केला मळा विठ्ठल पायी गोवला गळा. नामदेव ज्ञानदेव सावता माळ्याच्या मळ्यासमोरच्या झोपडीजवळ आले. सावता धावत आला. त्याने दोन्ही संतांचे दर्शन घेतले. बसायला घोंगडी अंथरली. पाण्याचे तांब्या भांडे ठेवले. सावताची पत्नी जनाबाई, तिनेही संत दर्शन घेतले. सावताचा मित्र काशीबा आला. त्यानेही लोटांगण घातले. सावताने एका परडीमधून ताजी रसरशीत फळे आणून संतांसमोर ठेवली. दोघांनीही त्यांचा थोडा थोडा आस्वाद घेतला. त्यांना पुढे लहुळ गावी जायचे होते. संत भेटीला सारी अरणभेंडी गोळा झाली. काशीबाने आपली बैलगाडी जुंपली. दोन्ही संत गाडीत बसले. गावच्या वेशीवर सावता, जनाबाई, सारे गावकरी संतांना निरोप देण्यासाठी आले. साऱ्यांचा निरोप घेऊन झाल्यावर बैलगाडी हलली. गाडी हाकता हाकता काशीबा सावता माळ्यांचाच अभंग गाऊ लागला. आमुची माळियाची जात, शेत लावू बागाईत, आम्हा हाती मोठा नाडा, पाणी जाते फुलझाडा, शांती सेवंती फुलली, प्रेम जाई जुई व्यापली, सावताने केला मळा, विठ्ठल देखिले डोळा. नंतर कुर्मदास संतांच्या दर्शनासाठी व्याकुळ झालेले. लहुळ गाव तसे लहान, शंभर एक उंबरा असेल. कुर्मदास मूळचे पैठणचे, सध्या लहुळ गावी स्थायिक झालेले. या गावात जीर्ण असे विठ्ठल मंदिर होते. त्याच्या सानिध्यात राहून सतत नामस्मरण करून ते भक्तिरसात रममाण होत असत. अपंग असूनही ईश्वरांविषयीची अनन्य भक्ती पाहून लहुळचे गावकरी त्यांच्याशी आदरभावाने वागत असत. नामदेव ज्ञानदेव गावातील विठ्ठल मंदिरात आले. नामदेवांनी मंदिरातील घंटा वाजवली. कुर्मदासांनी नेत्र उघडले. दोन्ही संतांना पाहून त्यांच्या नेत्रांमधून आनंदाश्रू आले. खुरडत खुरडत येऊन त्यांनी दोन्ही संतांच्या चरणावर मस्तक ठेवले. ज्ञानदेव आले लहुळा, पांडुरंग पाहिला म्या डोळा, जणू का दिवाळी सोहळा आज भासे. संतांच्या आगमनाने त्या मंदिरी गावकरी जमा झाले. नामदेवांनी टाळ मृदंगाच्या साथीत रसाळ कीर्तन केले. गावकरी नामदेवांच्या कीर्तनाने तृप्त झाले. ज्ञानदेव नामदेवांनी कुर्मदासांचा निरोप घेतला. परत कुर्मदासाने दोन्ही संतांच्या पायी डोई ठेवली. ज्ञानदेवांनी त्यांना अनुग्रह दिला.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.